ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही इथं देवीच्या दर्शनाला आलेलो आहे, सप्तशृंगीच्या दर्शनाला आलो आहे. बघा किती चांगला नजारा आहे इथला, किती सुंदर वाटतं. सगळीकडे धुकं धुकं आहे. आज पाऊस नाही आहे पण हवा खूप आहे. तर मी तुम्हाला देवी माताचं दर्शन करून देते. हां बघा, हा डोंगर आहे आणि ते तुम्हाला दिसत असेल तर मंदिर आहे. धुक्यात धुकं जास्त असल्यामुळे काही दिसत नाही, पण मंदिर आहे. इथं आम्ही स्टे केला आहे. आणि ते रोपवे बोलता ना, लिफ्ट, तर हे रोपवेचं. आणि इथून बघा हे ऑफिस आहे, इथून बोरवेलचं तिकीट भेटता. हे बघा हे मंदिर आहे, हे धुकं आहे, किती छान वाटतंय. हे देवीचं दर मंदिर आहे. एक रस्ता आहे तिथून बोरवेल जाते आणि दुसऱ्या रस्त्यातून ना पायऱ्याने जावं लागतं आपल्याला, चालून जावं लागतं. किती सुंदर वाटतं ना, खूप गर्दी आहे, छान असं वातावरण आहे इथलं, खूप सुंदर वाटतंय. हे मिस्टर आहे माझेवाले. पण इथून पूजाचं सामान घेतलेलं आहे यांच्याकडनं. हा फ्रेंड, आपण आलो इथं देवी मातेचं दर्शन. आज रोपवे बंद असल्यामुळे आता आम्ही पायीच चाललो आहे. तीनशे साठ पायऱ्या आहे, ते चढायचे आता. हे बघा, हे बघा इथून रोपवेलचा रस्ता आहे हा. आपण काहीतरी काम चालू असल्यामुळे रोपवेल बंद आहे, त्याच्यामुळे पायी यावं लागलं, पायऱ्या चढत यावं लागलं. पोचलोय आपण, मिस्टर थकले. ही is very क्षणाच्या लाईनीत उभं आहे, खूप गर्दी आहे. माकडं अर्धा अर्धा एक तास लागणार आहे दर्शनाला तरी.